हॅलो.
हा अ, निशा मॅडम बोलते ना?
हो.
हा मॅडम, मला तुम्हाला भेटायचं होतं.
मला का?
हो.
कसल्या संदर्भात?
हा, थोडे पैसे पाहिजे होते मला.
अरे बरं, पण मग मी इकडं गार्डनमध्ये बसलेले आहे.
गार्डनला आले आहे का?
हो.
सिटी गार्डन का?
हो हो, सिटी गार्डनला.
बरं बरं, आलो मग तिकडे येतो मग.
हो हो, या या.
चालेल.
या हो. बाई, नवऱ्याने तितकं वैताग देऊन सोडलेलं आहे. लोक घरी यायचं म्हणता, मी इथं गार्डनमध्ये बसलेले. हां, मुर्दा असा आहे की त्याच्याकडून काही होतंय नाही, नाही पोर बाळ व्हायना ना काय व्हायना. रुबाब तर असा करतो जसं का बॅलिस्टर आहे. लय वैताग झालाय, असं वाटतं त्याच्या गांडीवर लात मारावून सोडून द्यावा. आता हा माणूस कोण आहे काय माहिती, कधी येतो. मला तर असा एखादा माणूस पाहिजे की तो माझी ना सगळी इच्छा पूर्ण कर. बघू आता हा कोणता आहे. हा भारी असला का यालाच घेते पट्ट्यात.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
निशा मॅडम.
हो, बसा ना.
बसू का?
हो बसा बसा, इथं बसा. भारी वाटतं बरं.
हा.
काही नाही.
अहो खूप अडचण आली.
हो का?
कंपनी बंद पडली, घरीच बसलो, पैसा नाही काही नाही.
हा का? हां
मग आता महिना कसा दाखवायचा, त्याच्यामुळं म्हटलं घेऊ थोडे उसने वगैरे आणि काढू दिवस असं.
हां. नाही नाही, किती लागताय पण?
मला वीस एक हजार भेटले तरी चालेल.
फक्त वीस काय पन्नास देईल तुम्हाला मी.
हां. पन्नास?
हां, पण मग तुम्हाला एक सांगू का?
हां.
आता बोलले तर काय राग बीग नाही ना?
नाही का, राग कसला?
हां मग बोलते थांबा. अं, काय बोलू का नको? माणूस तर भारी वाटतोय, शर्ट बीड. माझ्या नवऱ्याला काय करतं, माझ्या नवरा तर वयस्कर आहे. हा थोडा बरा वाटतं, यालाच घेते थोडा पट्ट. अहो विषय असा आहे, माझा नवरा आहे ना हो, काही कामाचा नाही.
हां हां हां. नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे घरात काम करत नाही का?
काम बीम सगळं करतो, पण दुसरं काम नाही करत ना.
हां हां. कंपनी वगैरे मध्ये का?
रात्रीचं हो, रात्रीचं.
हां, रात्रीचं
हां.
काय झोपायचं का?
आता काय होतं एका लेडीजमध्ये आणि माणसामध्ये?
हा हा हा, अच्छा.
अं, नाही करत हो.
अरे बापरे, हा म्हणजे
म्हणून ना आम्ही ना काय झालं, वैतागून वैतागून ना गार्डनमध्ये येऊन बसले.
हा.
आणि आता दहा वर्ष झाले लग्नाला, मूलबाळ नाही.
हो हो. बापरे,
थोडी मी डिप्रेशनमध्येच गेलो.
मग त्यांनी असं करायला नाही पाहिजे ना.
त्याने करायला काय, त्याच्याहून काय होत नाही ना, आता त्याला मूडच येत नाही.
हा, कमजोर कमजोर झाला का?
हा कमजोर कमजोर. दवाखाने केले, सगळे केले, डॉक्टर म्हणते याच्यातच प्रॉब्लेम आहे.
हा का?
हं.
त्याला पावरची गोळी वगैरे देऊन पाहिजे ना.
अहो सगळं दिलं, ते प्रॉब्लेमच आहे त्याच्यात.
हा का? प्रॉब्लेम आहे काय?
हां हां, मग ऐका ना, बोलू का?
डायरेक्ट प्रॉब्लेम. हां बोला ना, बोला.
अं,
काय करते?
ऐका ना, ऐका ना, ते सुख मला जे लागतं ना ते तुम्ही द्या ना.
हां. हो हो, काय बोलता तुम्ही?
द्या ना.
नाही हो, काय बोलता?
अहो जवळ पन्नास काय लाख देईल हो.
हो पण म- म- मला बायको आहे, पोरं आहे.
अहो काय ते बायको पोरांशी काय करता, तुम्हाला फक्त यायचं आणि आनंद देऊन निघून जायचं. हा अहो असं कुठं करता?
नाही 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 आज मी तुम्हाला परत देणार कंपनी चालू झाली का?
अहो नाही दिले तरी चालेल.
न- आता या गोष्टी क- हो नाही.
हा ऐका ना, लय गोड आहे हो तुम्ही.
हा
त्या व्हाईट शर्टमध्ये अजून भारी दिसतंय.
नाही, नाही, आहे मी भारी, पण मग आता कसं आहे, नाही ना मला या गोष्टी
ऐका ना. हा अहो तुम्ही असे एकदम बाईसारखे घाबरता.
नाही हो, आ- आता असा प्रसंगच नाही आला हो माझ्यावर.
हे पा, आता ते तुम्हाला द्यायचं नाही द्यायचं तो तुमचा विषय बरोबर.
हा हा.
आता पैसे मला द्यायचे नाही द्यायचे तो माझा विषय. मला काही दिलं नाही ना, मी काही तुम्हाला पैसे देणार नाही.
अरे बापरे.
ते कसं आहे, मला ना व्याजापेक्षा ना मला ते सुख पाहिजे, तरच मी तुम्हाला काही गोष्टी देईन, नाही तर मग राहू द्या.
अहो पण उद्या तुमच्या नवऱ्याला समजलं तर मला कुठे ना.
अहो गवळी मारा त्या नवऱ्याला, काय कामाचा तो येतो ना आडवा पडतो नुसता खातो पितो, त्याला काय व्हायना. आता माझं पण स्वप्न आहे, ते कोण पूर्ण करणार आहे सांगा तर. माझं वय काय निघून गेलं काय?
नाही नाही, वय आहे तुमचं बरं का.
मग ते ह्याच वयात नाही भेटणार तर म्हातार वयात मागल का मी?
तुम्ही अजून हा
सांगा बरं आता. जाऊ द्या, या तुम्ही या.
हा
मग काय आता पैसे बिशे तर तुम्ही नाही म्हणता तेवढं पाहता भाऊ, तुम्ही विचार करा आता ते तुम्हाला पैसे पाहिजे का नाही पाहिजे.
आयला मी फार आशा घेऊन आलो तो.
अर्जंट असेल तर मग बघा, आपल्याकडून तर नाही होणार.
थांब मला विचार करू दे.
करा करा.
आयला ही बाई तर लय भारी दिसायला, पण अशा गोष्टी करायच्या म्हणजे लय दागदुख दुखदुख दुखदुख हो राहिलं. आपल्याला लयच अडचण आहे, कोणी देत नाही पैसे. जाऊ दे, देऊन टाकतो प्रेम, काय होणार आहे, कोणाला कळू देणार नाही मी.
अं, झाला का?
हा हा केला विचार.
हा का?
हा, मी देईल तुम्हाला प्रेम बरं का.
हा का?
हं.
अहो आता कसं आमच्याकडे लय आपट पैसा आहे, बंगले गाड्या सगळे, पण विषय असा पोर सोर नाही ना हो.
हा हा पण मग अं, पैसे परत मागणार नाही ना?
अहो, काहीच नाही. जेव्हा तुम्ही मला खुश करसाल तेव्हा मी तुम्हाला पैसे देईन, तेव्हा तेव्हा पैसे देईल.
हो का?
म्हणजे विषय असा आहे, मला फक्त मी सुखेची भुकेली, मला काहीच नको.
हा का?
पैसा तर आपट आहे माझ्याकडं.
मग दर महिन्याला येत जाऊ काय?
दर महिन्याला मला जेव्हा इच्छा झाली तेव्हा यायचं.
अरे बापरे.
मग ते तुमचा प्रश्न घरी काय सांगायचं आणि काय नाही. कधी कधी दोन दिवस मुक्कामी राहावं लागं.
मग महिन्याला जर पाच वेळा आलो तर एक लाख रुपये होऊन जाईल.
हा एक काय मग पैसा लय ना आपल्याकडं.
देशाल एवढे? हो, मग तुम्हाला <laughs> आयुष्यभर कंपनीत जायची गरज नाही.
हा दुसरी कंपनी उभी करशाल तुम्ही.
माझी स्वतःची एवढा पैसा मिळेल?
हा हा
फक्त तुम्हाला मूळ बाळ द्यायचं का?
हा फक्त तेवढंच.
प्रेम द्यायचं.
हा चला ना, आमच्या घरी आता कोण नाही, तुम्हाला बंगला बिंगला तिथेच आपला कार्यक्रम उरकून घेऊ.
हा का? काय बोलता?
हा मस्त एसीच्या रूममध्ये झोप.
हा हो, मला आहे ना कामाचाही लय कंटाळा आला तो.
हा का?
मला आहे ना कंपनीत कामच करवत नाही.
नाही ना?
नाही ना.
काय आता कंपनी बिंपनी काम नाही करायचं तुम्ही, फक्त माझ्यासोबत काम करायचं.
हा. <laughs> लय भारी तू- तुम्हाला कसं काय आवडलं काय माहिती.
हा चला मग. हा अहो ते व्हाईट शर्ट, ती निळी पॅन्ट, अरे काय तगडे दिसतात ते, म्हणजे तब्येत बिब्येत.
अहो माझ्या बायकोला मी बिलकुल आवडत नाही हो.
माझा नवरा हे असा असा फटका दिला तरी खाली पडते.
हा ना. हा.
काहीच नाही, काहीच नाही, चिल्लर आहे हो नुसतं तो.
नाही हो मग.
काय सांगावं आता तुम्हाला.
काय मग, नाही नाही, आता काय टेन्शन घेऊ नका.
हा.
आता मला एक लाख महिना भेटणार आहे.
अहो, पण म्हणाल तसं मला खुश करा.
हो हो, तुम्ही मनात आ, तुम्ही जसं म्हणाल तसं, मला काय अडचण नाही.
हा चला. हा बंगल्यावर जाऊ आमच्या.
चला घरी जायचं.
हा इथं काय करताय?
हो. हा इथं कशा.
त्या तिथे बाहेर आपली कार लावेली.
हा हा, तिकडे आहे का?
चला.
चला चला.
हा.
हा.